तर अण्णाला बोलतो, वाल्मिक अण्णाला गुन्हा दाखल करू नका असं रेकॉर्डिंग व्हायरल झालेली आहे.
हे कोणीतरी मला वाटतं काय नाव आहे त्यांचं, मिस्टर बल्लाळ, बल्लाळ देव, हा त्या प्रभासच्या पिक्चर मध्ये होता एक बल्लाळ देव. हा मिस्टर बल्लाळ हे जे असे असे वागणारे लोक बीडमध्ये बरेच झाले, त्याच्यामुळं तर हे स्टोम माजलं ना. बीड जिल्ह्यामध्ये हे जे प्रकार झालेले आहेत, पोलीस बळ आमचं पूर्णपणे बदनाम झालं, मुन्नी बदनाम हो गई तशी अवस्था आमच्या पोलीस बलाची झाली. त्याचं कारणच हे आहे, ते असे बल्लाळ सारखे. आणि त्या दिवशी बघा, नुसतं कालचाच व्हिडिओ काय घेऊन बसले, वाल्मिक कराड यांना कोर्टातून जेलमध्ये नेताना वाल्मिक कराडचा संतोष कांबळे नावाचा पीए कसा बसल त्याच्या बरोबर याची काळजी सुद्धा बल्लाळ घेत होता. तो व्हिडिओ नाही का तुमच्याकडे? तो सुद्धा व्हिडिओ दाखवा ना, त्या दिवशीचा तो व्हिडिओ दाखवा. तोच म्हणतोय संतोष कुठे, या लवकर, रोहित रोहित लवकर या.
रोहित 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 कांबळे.
अरे बापरे, अरे काय चाललंय. आणि काही कर्मचारी म्हणजे गुन्हेगार आम्हाला कोणत्या जेलमध्ये पाठवा हे सांगायला लागले. हा लातूरचं जेल मागतायत, कशासाठी मागतायत त्याची सुद्धा सगळं माहिती आहे माझ्याकडे, फक्त ऑर्डर होऊ द्या मग नंतर सांगतो मी.
मात्र अण्णा, महादेव गीते प्रकरणामध्ये रवी सानप जे तपासी अधिकारी होते ते आरोपीपर्यंत पोहोचले होते, मात्र त्यांना दबाव आला कुठला तर.
रवींद्र सानप हे त्यांच्यापर्यंत पोहोचले होते अशी माझी त्याच्या, आणि रवींद्र सानप हा.